नमस्कार मित्रांनो, mi shirambekar या माझ्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर थंबनेल टायटलवरनं तुम्हाला समजलंच असेल, तर आज मस्तपैकी किरव्यांची रेसिपी दाखवणार आहे. आपल्या गावाकडील किरव्या, काळ्या किरव्या, कुर्ल्या पण बोलतात, खेकडे पण बोलतात, आमच्याकडे तर किरव्या बोलतात. हा पेंदा आहे, हा पेंदा ठेवायचा आणि वरच्याने काढून टाकायची.
गेली वाटतं. आता माझा मिळत कोडा सोडा लोकां नाही, कोडा सोडा.
हम्म, नाही माझं ना कसं काढायचं दाखव. हम्म, हे काळं काय आहे? पित्त आहे तिचं.
कपला बिपला माझा धुवायला कंगाल.
हम्म, धुवून घ्यायला लागतील. इकडे एवढ्या किरव्या आहेत पहिल्या पावसातल्या. गावाला आईने विकत घेतल्यात दोनशे रुपयाच्या ना.
हम्म.
या दोनशे रुपयाच्या एवढ्या किरव्या आहेत, या दोन किलो आहेत. आता पावसामध्ये ना किरव्या विकतात शंभर रुपयान दोनशे रुपयान.
मग
सोनं आहे गावाला. मिक्सरला वाटून घेणार फक्त, हेच ना आंगडच ना आणि पेंद
आंगड आणि पेंड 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 घालील मग ते काळाला ह्या.
हे काय.
हा त्याचं टाकेल पेंड साड्या साड्या.
हम्म, हा मोठा आंगडा आहे,
हम्म, त्याचं टाकायचं जरा त्या पोराला हवंच ना पोरीला हिरव्याच वांग्यासारखी आहेत.
एक एक नंबर. मी असतो ना गावाला तर आणले असते, तर ह्या विकत नसतं घ्यायला लागल्या.
हा विकत दोन.
मी कसं मुंबईला ना, किरव्याचा रसा अतिशय टाक. हे बघा पिवळं पिवळं हे माझं आहे, एका किरवीत फक्त भेटलंय. हे बघा, दाखव वरती काढून. हा भार भरपूर भारी लागतं गरम करायचं.
आता ते पोटाशी ना थोडं मग ते गावता माझा सरायच्या त्यांना.
पि आता पिलं सोडायला येतात. माझं कधी भेटते मग? आंगडा ना भाजून मस्त लागतो किरवीचा. अशा किरव्या साफ करून घ्यायच्या, ते टाकून द्यायचं. आणि पेंद्या फक्त घ्यायचा, पेंदा आणि आंगड गावच्या ठिकाणी ना हे पाट्यावरती वाटतात.
हम्म. आता मिसळ लागतात.
आता मिक्सरचा बटन फिरवला ना त्या मिनिटात. पाट्यावरती टाइम लागतो पण पाट्यावरती चव भारी. पेंद अलग आणि आंगडं अलग, अजून मस्त लागतात. हे आंगडे आहेत ना किरवीचे, हे आता मिक्सरमध्ये वाटून घेणार आणि इकडे आहेत ना हे डायरेक्ट टाकणार टोपामध्ये, थोडेसे फ्राय करणार आहे. आणि इकडे मोठे डांग आहेत, किरव्यांची रेसिपीमध्ये ना भरपूर मेहनत आहे.
पहिले धुतात.
पेंदे काढावरचं, नंतर मग धुवा चार पाच वेळा, नंतर मग मिक्सरला वाटा, भरपूर मेहनत आहे. हे बघा, असा मसाला असतो ना, गोडा मसाला वाटून घेतो तसा पूर्ण खेमा करून घ्यायचा आहे किरव्यांच्या आंगड्याचा. बघा असं वाटतंय गोडा मसालाच आहे. हा गाळ आहे ना टाकून द्यायचा आणि पाणी घ्यायचं. हे बघा रश्श्यासाठी त्याच्यामध्ये मी ॲड पेंदे करायचे आणि आंगडी. हा चोथा आहे ना टाकून द्यायचा. आता परत एकदा वाटून घेणार मिक्सरमध्ये. हे बघा असं हे पाणी आहे ना ते वेलून घ्यायचं. हे बघा, आणि हा गाळ आहे ना हा उरला ना तो टाकून द्यायचा एकदा. हे बघा प्रकारे हे वाटून झालंय. गोडा मसाला टाकलाय आणि कढीपत्ता टाकलाय. ते सगळं मिश्रण एकत्र करून एक चमचा हळद, एक चमचा तिखट, नाही दोन चमचे टाकून घ्यायचे. परत एकदा एकजूट करून घ्यायचे मिश्रण. गरम मसाला, लसूण, तिखट, हळद, कढीपत्ता, मस्त सुगंध सुटलाय. मसाला असताना तर एक नंबर झाला असता, अजून चव मस्त आली असती. पाट्यावरती पण वाटतात का ह्याच्यावरती पण वाटून घेतात, कशामध्ये, वायनामध्ये, मिक्सरमध्ये. झटपट रेसिपी करायची असली ना मिक्सरमध्ये होते पटकन, लवकर होतं वाटून. पण पाट्यावरची ना चव वेगळीच असते. काला वाडा हा बघा असा कलर आलाय. हे पेंदे दिसतात नाही, पेंदे आणि आंगडे आता हे मिक्स करायचे त्याच्यामध्ये. हे पण मस्तपैकी धुवून घेतलेले आहेत. चांगला पळीने ना हळून घ्यायचा. आता बघा रशाला मस्तपैकी कलर आलाय, बघू शकता भारी, आणि सुगंध पण मस्त येतोय. आता त्याच्यामध्ये ऍड करायचे आंगडे किरवीचे, काळ्या किरव्या पहिल्या पावसाच्या, आणि हे पेंद. आता कडे होते, पेंदे वगैरे टाकून झालेत. बघा किरव्याच्या रसाला मस्तपैकी कड आला मित्रांनो, मस्तपैकी आता तयार झालाय किरव्याचा रसा. आता उतरून घेऊया. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. व्हिडिओ.